सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी प्रशांत बोराडे, प्रदेश प्रवक्ता, सम्यक विद्यार्थी आंदोलन. मागील 10 ऑक्टोबर रोजी औरंगाबाद शहरामध्ये RSSच्या बाबतीत एक प्रकार घडला. RSSने आपली जी काही सदस्य नोंदणी अभियान आहे हे औरंगाबाद शहरातील गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकल कॉलेजच्या आवारामध्ये सुरू केलं होतं. याला ही सदस्य नोंदणी अभियान रोखण्याचं काम वंचित बहुजन युवा आघाडीचे पश्चिम शहराध्यक्ष राहुल मकासरे यांनी केलं आणि हे सदस्य अभियान रोखल्याच्या सूडबुद्धीच्या कारणातून आपणा सर्वांना माहीत आहे की सध्या देशात आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेमध्ये आहे आणि भाजप आणि RSSचे काय संबंध आहेत हे संबंध देशाला माहीत आहे, हे काय आजपर्यंत लपून राहिलेले नाहीत. मला असं वाटतं की RSSचा जो राजकीय पक्ष आहे त्यांची सत्तेमध्ये असल्यामुळं या सत्ताधाऱ्यांच्या दबावापोटी या प्रकरणामध्ये RSSने किंवा RSS संलग्नित एकाही पदाधिकाऱ्यांनी त्यांची सदस्य नोंदणी अभियान रोखल्याबद्दल एकाही पदाधिकाऱ्यांनी RSSच्या राहुलजी मकासरे यांच्यावरती गुन्हा नोंद न करता देखील पोलिसांनी स्वतःहून या प्रकरणामध्ये फिर्यादी इंटरेस्ट दाखवून पोलीस स्वतः या प्रकरणामध्ये फिर्यादी झालेले आहेत. या राज्यामध्ये आणि देशामध्ये आपण जर बघितलं तर अनेक प्रकारचे रोज दिवसाढवळ्या अनेक गैरप्रकार घडताना दिसतात. पोलीस यंत्रणा कुठेही एवढी जागृत असताना आपल्याला दिसत नाही. मात्र या प्रकारामध्ये खऱ्या अर्थाने जर बघितलं या RSSने जो सर्व देशामध्ये जो जातीय धर्मांधामध्ये जे तेढ निर्माण लावण्याचं काम केलेलं आहे, जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम चालू आहे, या RSSला रोखण्याचं काम या देशामध्ये जर आपण बघितलं तर प्रत्येक वेळी या देशातला फक्त आंबेडकरवादी आणि संविधानवादी तरुणच करत असतो आणि त्याच धर्तीवर औरंगाबादमधील देखील RSSची सदस्य नोंदणी रोखण्याचं काम वंचित बहुजन आघाडीच्या युवा शहराध्यक्ष राहुल मकासरे यांनी केलं. आपण जर बघितलं तर या RSS आणि धर्मांध विचारधारेच्या लोकांना प्रत्येक वेळेस थांबवण्याचं काम ज्या पद्धतीने आंबेडकरवादी करतात, हे लोक करत असताना आंबेडकरवाद्यांना ताकद देण्याचं काम देखील या देशात जे स्वतःला सेक्युलर पार्टीज म्हणवतात हे लोक कधीही करताना दिसत नाहीत. आपणा सर्वांना माहिती आहे की सेक्युलरिझमचा कुणी कुणी आव आणलेला आहे. प्रत्येक निवडणुकीमध्ये हे ज्या सेक्युलर पार्टीज आहेत या पुढे येतात आणि सांगतात आम्ही आंबेडकरवादी आहोत, आम्ही संविधानवादी आहोत, आम्हाला देशाची लोकशाही वाचवायची आहे. अशा पद्धतीच्या वल्गना करून हे लोक निवडणुका झाल्या की गायब होतात. मात्र खऱ्या अर्थानं ज्यावेळेस संविधानाला वाचवण्याची वेळ येते, खऱ्या अर्थानं या देशाची लोकशाही वाचवण्याची वेळ येते, लोकशाही मूल्य वाचवण्याची वेळ येते, त्यावेळेस मात्र या ठिकाणी ते वाचवण्यासाठी उरतात ते मात्र फक्त आंबेडकरवादी. आणि अशाच एका आंबेडकरी तरुणाने, आंबेडकरवादी युवकाने ही RSSची सदस्य नोंदणी थांबवली. पोलिसांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करून आमच्या आंबेडकरवादी तरुणावरती या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केलेले आहेत, जेणेकरून भविष्यामध्ये त्याला शिक्षण घेण्यासाठी व नोकरीसाठी कशा पद्धतीने रोखल्या जाईल अशा पद्धतीची यंत्रणा पोलिसांच्या माध्यमातून मला असं वाटतं की सरकारने आखलेली आहे. मात्र पोलीस यंत्रणेला माझा हा सवाल आहे की या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या घटना घडत असतात, त्यामध्ये मॉब लिंचिंग असेल किंवा अन्य वेगवेगळ्या गैरप्रकार आहेत. यावेळेस पोलीस यंत्रणा पूर्णपणे झोपलेली असते, मात्र फक्त याच प्रकरणामध्ये पोलीस अचानक कसं काय जागृत झाले? मला असं वाटतं की पोलिसांचे देखील कॉल रेकॉर्ड चेक करणं गरजेचं आहे, कारण पोलिसांनी हे कुणाच्या सांगण्यावरून गुन्हे दाखल केलेत हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. आणि राहिला प्रश्न त्या महाविद्यालयाचा, ज्या महाविद्यालयाच्या आवारामध्ये ही सदस्य नोंदणी अभियान चालू होती त्या महाविद्यालयामध्ये आम्ही सम्यक विद्यार्थी आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या कॉलेजला प्रवेश प्रक्रिया ज्यावेळेस चालू होती त्यावेळेस आम्हाला हेल्प डेस्क लावायचा होता. म्हणजे ज्यावेळेस विद्यार्थी ऍडमिशनला येतात त्यांना कसल्या प्रकारची अडचण आली तर आम्ही मदत केंद्र लावू इच्छित होतो, मात्र त्या कॉलेजच्या प्रशासनाने मदत केंद्र लावण्यास आम्हाला विरोध केला आणि आमच्यासहित इतरही आंबेडकरवादी विद्यार्थी संघटना होत्या त्या ठिकाणी त्या मदत केंद्र लावू इच्छित होत्या. या सर्व विद्यार्थी संघटनांना त्या महाविद्यालयाच्या प्रशासनाने मदत केंद्र लावण्यास विरोध केला. मग आमचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी तुम्ही जे काही RSS ची सदस्य नोंदणी चालू होती ही पूर्णपणे बेकायदेशीर होती. कसल्याही प्रकारची RSSच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी नोंदणीसाठी कॉलेज प्रशासनाकडून परवानगी मागितली नव्हती आणि जर परवानगी मागितली असेल आणि प्रशासनाने जर तशा पद्धतीची परवानगी दिली असेल तर प्रशासनाने या गोष्टीचा खुलासा करावा की इतर आंबेडकरवादी आणि सम्यक विद्यार्थी आंदोलन या विद्यार्थी संघटनांना तुम्ही परमिशन कोणत्या बेसवरती नाकारलेली आहे. या कॉलेजच्या प्रशासनाला माझं आव्हान आहे की आता दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत, सुट्ट्या चालू आहेत तोपर्यंत आम्ही शांत आहोत, मात्र जशाच सुट्ट्या संपतील तसं आम्ही त्या महाविद्यालयाचे प्रिन्सिपल आणि पूर्ण प्रशासन यांना भेटणार आहोत आणि त्यांना जाब विचारणार आहोत की तुम्ही या RSSच्या बाबतीमध्ये जो काय प्रकार घडला तुम्ही RSS ला परवानगी दिली का, आणि जर दिली नसेल तर त्यांना तुम्ही तुमच्या आवारामध्ये बसू का दिलं, आणि जर ते तुमच्या गैरपरवानगीने बसलेले असतील तर तुम्ही त्यांना रोखलं का नाही, तुम्ही त्यांच्यावर कारवाई का नाही केली, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न घेऊन आम्ही या कॉलेजच्या प्रशासनाला भेटणार आहोत. राहिला दुसरा मुद्दा की आमचं पोलीस प्रशासनाला देखील आव्हान आहे की जर वंचित बहुजन युवा आघाडीचे युवा शहराध्यक्ष राहुल मकासरे यांनी RSS ची सदस्य नोंदणी थांबवली आहे, जर त्यांच्यापासून RSS ला जर काय अडचण असेल तर RSS नी स्वतः बाहेर पडून तक्रार दाखल केली असती, मात्र RSS नी कसल्याही प्रकारची तक्रार दाखल केली नाही, कारण त्या ठिकाणचा पूर्ण गुन्हा हा RSS चा होता. कारण धर्मांध शक्तींना या देशामध्ये वाढवण्याचं काम बीजेपी आणि RSS का वर्षानुवर्षापासून करत आहे आणि यांना रोखण्याचं काम मला असं वाटतं की राहुल मकासरेंनी जे केलंय ते तर योग्यच आहे. या राज्यातील आणि देशातील सर्व संविधानवादी आणि आंबेडकरवादी सर्व तरुण आणि राजकीय पक्ष राहुल मकासरे यांच्या पाठीशी आहेत. त्यामुळे राहुल मकासरे यांनी कसल्या प्रकारची या ठिकाणी चिंता करू नये. फक्त या ठिकाणी आमचं पोलिसांना आव्हान आहे की पोलिसांनी सरकारच्या दबावाखाली येऊन जर आंबेडकरी तरुणांना जर दाबण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शांत बसणार नाहीत. येत्या काळामध्ये राज्यामध्ये व देशामध्ये आंबेडकरवादी, संविधानवादी आणि वंचित बहुजन आघाडी आणि सम्यक विद्यार्थी आंदोलन आम्ही या प्रश्नावरती मोठं जनआंदोलन उभा केल्याशिवाय राहणार नाही.